नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लिगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपण प्रत्येकजण आपल्या घरामध्ये आलं तर वापरतोच. आलं हे अगदी बहुगुणी आहे. आपण चहामध्ये घालण्यासाठी तर आलं अगदी नक्कीच वापरतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये आलं हे असतं. पण आलं ह्याचे आणखीन काय फायदे आहेत, तर अगदी सांधेदुखीपासून ते वेट लॉसपर्यंत अनेक समस्यांवर हे आलं अगदी आपल्याला ठणठणीत बरं करतं. पण हे आलं भाजलेलं पाहिजे. भाजलेलं आलं असेल तर ते बहुगुणी असतं आणि सांधेदुखीपासून आपल्याला खूपच त्याच्यामुळे आराम मिळतो. आता रोजच्या जेवणात वेगवेगळ्या पदार्थाची चव वाढवण्यासाठी आपण काय करतो, तर रोजच्या जेवणामध्ये चव वाढवण्यासाठी आपण आलं वापरतोच, परंतु तरीसुद्धा ते आलं आपण वापरत असताना काय करत असतो, तर आलं घातलं की चव तर वाढतेच, परंतु खरं तर आलं हे मसाल्यांच्या पदार्थापैकी एक असून त्याचे औषधी उपयोगसुद्धा आहेत. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला आतून उष्णता मिळवून देण्यासाठी, थोडक्यात खरं सांगायचं म्हणजे आपल्याला सर्दी होते, खोकला होतो, पण जर आपण रोज चहामध्ये आलं घालून चहा बनवला तर तुम्ही खोकला आणि सर्दी यापासून खूप दूर राहू शकता. तर शरीरातनं आतून उष्णता आपल्याला मिळण्यासाठी म्हणून आपण हे अद्रक आपल्या चहामध्ये, जेवणामध्ये, पदार्थांमध्ये वापरत असतो. रोजच्या जेवणात जर थोडंसं कच्चं किंवा भाजून आलं खाल्लं तर अनेक शारीरिक तक्रारींपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते, संरक्षण मिळू शकते. कसं? चहा, भाज्या, चटण्या याच्यामध्ये आलं घातलं की त्या पदार्थाची चव तर वाढतेच आणि त्याला एक वेगळाच सुगंध येतो. परंतु हे आलं फक्त चवीसाठी नाही तर आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आल्यामध्ये अनेक बहुगुणी असे गुणधर्म ह्याच्यामध्ये आहेत. रोजच्या जेवणामध्ये आपण how to use roasted ginger ह्याचा आता आपण उपयोग काय आहे ते बघूयात. तर विशेषतः भाजून घेतलेलं जे आलं असतं ते आलं नॅचरली रेमेडी ही जी असते ती शरीरासाठी खूप गुणकारी आहे. म्हणजे रोजच्या जेवणात भाजून आलं खाण्याचे काय फायदे आहेत आणि त्याच्या आपल्या आरोग्यावर काय सकारात्मक परिणाम होतो हे आपण आता बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपली जी पचनशक्ती असते तीही या आल्यामुळे खूप छान होते. गॅस, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी <clears throat> अशा अनेक पचनासंबंधीच्या तक्रारी असतात, त्या दूर करण्यासाठी हे भाजलेलं आलं अतिशय फायदेशीर आहे. उलट्या मळमळ होत असेल तर अशा वेळेला हे भाजलेलं आलं खाल्लं, ह्याचा छोटासा तुकडा जरी खाल्ला तरी तुम्हाला लगेच आराम मिळतो. पोट शांत राहतं आणि अन्नाचं नीट पचन होतं. आता ह्यामुळे दुसरा फायदा असा आहे की डायबिटीस नियंत्रणात राहतो. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी जर भाजलेलं आलं नियमित खाल्लं तर शरीरातली ब्लड शुगरची पातळी ही नियंत्रित राहते. आल्यामध्ये असे घटक आहेत की जे साखर वाढू देत नाहीत रक्तामधली आणि इन्सुलिनच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतात. त्यामुळे मधुमेह असलेल्यांनी आहारात आल्याचा समावेश अगदी रोज करायला पाहिजे.
तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन कमी करण्यासाठी, जे आजकाल प्रत्येकजण वजन कमी करण्यासाठी खूप धडपडतो, अगदी तरुण पिढीही आणि प्रौढ लोकं असतात तीसुद्धा स्वतःचं वजन कमी करण्यासाठी खूप धडपड करतात. त्यासाठी हे भाजलेलं बहुगुणी आलं जर आपण खाल्लं तर शरीरातल्या ज्या कॅलरीज आहेत त्या बर्न होण्याची प्रक्रिया अगदी वेगाने होते आणि भूक नियंत्रणात राहते, त्यामुळे वजन कमी होते आणि आपल्या प्रक्रियेला चालना मिळते की आपण जे काम करतो त्यासाठी आपला वेग वाढतो, वेट लॉस लवकर होण्यासाठी याची फार मदत होते. चौथं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी या आल्याचा प्रचंड उपयोग होतो. भाजलेलं आलं जर रोजच्या आपल्या आहारात समावेश आपण केलं तर रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी आपली मजबूत राहते. आल्यामधलं अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी जे गुणधर्म असतात, त्यात असणारी जी जीवनसत्व आहेत ती आपल्या शरीराला अतिशय मजबूती देतात आणि अनेक प्रकारच्या आजारांपासून संरक्षणसुद्धा करतात. पाचवं म्हणजे हृदय निरोगी ठेवण्यासाठी हे फार कामी येतं. आल्यामुळे शरीरातले ज्या कोलेस्ट्रॉल असतात, बॅड कोलेस्ट्रॉल आपण ज्याला म्हणतो ते जे असतं, याशिवाय रक्तदाब, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. यासाठी भाजलेलं आलं खाल्ल्यामुळे रक्ताभिसरण अतिशय सुंदर होतं आणि सुधारतं ब्लड सर्क्युलेशन, ज्यामुळे <coughs> हृदय निरोगी आणि बळकट राहतं आणि बॅड कोलेस्ट्रॉल हे कमी करतं. आता सगळ्यात म्हणजे सहावा नंबर आहे सांधेदुखीचा. सांधेदुखीचा आजार कोणाला नाही आहे ते सांगा. अगदी तरुणांपासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना आजार आहे सांधेदुखीचा. तरुण मुलंसुद्धा कुठेतरी हातच दुखतोय, गुडघाच दुखतोय, पायच दुखतोय असं म्हणत असतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा, कारण त्यांना जे काम करावं लागतं ते कामसुद्धा त्यांना उभं राहून अनेक तास उभं राहून करावं लागतं, त्यामुळे कुठेतरी आणि त्यांच्या म्हणजे थोडं खाण्याच्या नियमांमध्ये सुद्धा त्यांच्या खूपच बदल झालेला असतो. वेळी अवेळी जेवण करणं, वेळी अवेळी झोपणं, वेळी अवेळी उठून काम करणं, रात्री बेरात्री काम करणं, ह्या सगळ्यांमुळे त्यांच्या स्नायूंवर ताण येत असतो आणि त्यामुळे त्यांचं सांधेदुखीचं प्रमाण वाढतं. तर तरुणांपासून म्हाताऱ्यांना तर त्यांच्या वयामुळे सांधेदुखी निर्माण होते, कारण सांध्यातलं जे एक ग्रीस असतं ते ग्रीस कमी होतं, त्याच्यामुळे त्यांना तो त्रास होतो. परंतु सगळ्यांनाच सांधेदुखीचा ज्यांना त्रास आहे त्या सगळ्यांनी जर भाजलेलं आलं खाल्लं, रोज ठरवून एक तुकडा जरी खाल्ला तरीसुद्धा शरीरातली सूज कमी होते आणि होणाऱ्या सांधेदुखीच्या वेदनांपासून खूप आराम मिळतो. तर भाजलेलं आलं रोज <coughs> तुम्ही थोडंसं तरी खाल्लं पाहिजेच. ही अगदी नियमित सवय तुम्ही ठेवा.
7 म्हणजे स्ट्रेस कमी होतो. सकाळी आल्याचा चहा प्यायल्यामुळे मन अतिशय प्रसन्न होतं. सध्या पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे प्रत्येकालाच असं वाटतं की छान मस्त आल्याचा किंवा वेलदोड्याचा चहा प्यावा. पण जर तुम्ही आल्याचा चहा प्यायला तर तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटतं, ताजेतवानं वाटतं आणि भाजलेल्या आल्याचा तुकडा खाल्ल्याने सुद्धा तणावाचं प्रमाण हे खूप प्रमाणात कमी होतं. ह्याच्यामुळे नैसर्गिक ह्याच्यातले जे गुणधर्म आहेत भाजलेल्या आल्यामध्ये, त्यामुळे तुमचा स्ट्रेस, तुमची चिंता कमी होण्यास मदत होते. तर हे जे आलं आहे हे असं हे बहुगुणीआलं भाजून खाल्ल्यामुळे खूप सारे फायदे होतात. आजची टीप ही आहे की आल्याच्या सोबत जर तुम्ही मध चाखला तर तुम्हाला खोकला कधीच होणार नाही. सध्या पावसाळ्यामुळे खोकला होतो, सर्दी होते, परंतु जर आलं ठेचून घेतलं आणि त्याच्यासोबत जर मध खाल्ला तर तुम्हाला खोकला किंवा घशामध्ये खवखव होणार नाही. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. त्याचप्रमाणे नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढची नवीन माहिती तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.